नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देविदास. आपण बघत आहात यूट्यूब चॅनल आणि खास तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरून आज एक नवीनच असा विषय तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला नक्की आवडेल. एक बेनिफिट असा एक सब्जेक्ट आहे आणि हा सब्जेक्ट तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की चॅनलवर प्रथम असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे व्हिडिओमध्ये मी दाखवत असल्याप्रमाणे जे गाव तलाव आहेत, मामा तलाव आहेत, आता गावोगावीच मामा तलाव आहेत आणि त्यांचं MRGS म्हणजेच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत त्यांचे दरवर्षी खोलीकरण केल्या जातो आणि खोलीकरण करत असल्यामुळे जे पाण्याची जी पातळी आहे ती वाढलेली आहे, पाणी साठवण्याची जी क्षमता आहे ती वाढलेली आहे. आणि अशा या मामा तलावामध्ये जवळपास जर शेतकरी बांधव एक दुय्यम उत्पादन आहे, आपण एक धान पिकवतो, काही एक कठाण, एक असे मालसुद्धा आपण पिकवत असतो, पण यासोबतच मामा तलावमध्ये तुम्ही जर मच्छी पैदास करून ती जर मार्केटला उपलब्ध केली तर निश्चित ही एक मच्छीची जी शेती आहे म्हणजे fish forming ही जे शेती आहे ही खरंच लाभदायी एक शेतकरी बांधवांना होऊ शकतो. हे एक तुम्हाला मी एक सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे दाखवलेलं आहे अगदी माझ्या घराशेजारी म्हणा किंवा गावशेजारी म्हणा एक मामा तलाव आहे आणि या मामा तलावामध्ये जे आता गावोगावीच काही मच्छी सोसायटी आहेत, मच्छी त्याच्यामध्ये भोई समाजाचे लोक विशेषतः आहेत आणि त्यांचा एक पारंपरिक हा एक व्यवसाय आहे. तर या व्यवसायाच्या दृष्टीने त्यांनी एक बँकेकडून कर्ज वगैरे घेऊन एक चांगल्या हायब्रिड बीज आहे, त्याच्यामध्ये कतला आहे, रोहू आहे, ग्रासकार आहे, आणखी चिखलामध्ये दडून असलेले जे काही मासे आहेत त्याची पण पैदास त्या तलावामध्ये केली जातो आणि ते मोठ्या एका शहराच्या ठिकाणी व्यापाऱ्याला म्हणजे विक्री केल्या जातो आणि त्यापासून खरंच ते लाखो रुपया म्हणजे कमवतात. एका तलावामध्ये जवळपास 20 क्विंटलच्या वरच म्हणजे त्यांना एक मच्छीचा उत्पादन होत असतो. आणि हा उत्पादन आज तुम्ही जर मार्केटला बघितले तर मच्छीला किती एक मागणी आहे, किती एक चांगला त्याला एक दर आहे, किती त्याला एक ग्राहक आहेत, हे एक शोधण्याचं एक म्हणजे तुम्हाला एक अडचणसुद्धा राहत नाही आणि यामध्ये व्यापारीसुद्धा बिलकुल तुमच्या घराशेजारी येतात. तर हे झालं एक भोई समाजाचा हा एक शेती मच्छी fish forming. पण माझे जे शेतकरी बांधव आहेत, धानाचं उत्पादन घेणारे आहे, या माझ्या शेतकरी बांधवांना मी दाखवण्याचा एक किंवा सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओच्या मार्फतीनं की तुम्ही सुद्धा जे मामा तलाव तुमचे छोटे छोटे ज्या बोळ्या आहेत त्यांचे आता खोलीकरण झालेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतो आणि ते तुम्ही जुलै ऑगस्टच्या दरम्यान जर हायब्रिड अशा बीजा आहे तुम्ही जर तिथे सोडले आणि त्याची 3 ते 4 महिन्यानंतर तर जर मार्केटला विक्री केली, तुम्हाला मार्केटला करण्यापेक्षा तुम्हाला एक सरळ सरळ शहराच्या ठिकाणातून एक व्यवस्थित त्याचे व्यापारी येतात आणि ते तुम्हाला एक पैसे चांगले देऊन ते निघून जात असतात. म्हणजे तुम्हाला कुठे एक शोधण्याचं मार्केटसुद्धा शोधण्याची गरज राहत नाही आणि हे एक उत्तम शेती आहे, कारण बिगर पैशाची एक शेती आहे.
ते तुम्हाला ग्रामपंचायत म्हणा किंवा तालुका लेवल म्हणा एक लिलाव होत असेल, त्याचं कॉन्ट्रॅक्ट जो असेल तो तुम्ही घ्यायचं असते. आणि तिथे माशांची जर पैदास करून तुम्ही जर खरंच एक चांगला पैसा कमवण्याचा जर तुम्ही निर्णय घेतले तर निश्चित तुमचा कुठेतरी एक फायदा होऊ शकतो. हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या मार्फतीने मी सांगितलेलं आहे. चला तर एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.